नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा लाभ हा शेतकऱ्यांचा बंद करण्यात येणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांचा हा लाभ बंद करण्यात येणार आहे, त्यासाठी कोणत्या अटी ह्या देण्यात आलेल्या आहेत, त्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना ही पी एम किसानच्या ऑफिशियल साईटवरती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विसाव्या हप्त्याचं वितरण हे पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं होतं. भरपूर शेतकऱ्यांना या हप्त्याचं वितरण हे झालेलं नाही, तर त्या शेतकऱ्यांना इथून पुढे हप्ते येणार का, ती महत्त्वपूर्ण सूचना नक्की कोणती आहे? तर मित्रांनो, एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर तुम्ही जमीन नावावर केलेली असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ हा मिळणार नाही. दुसरी गोष्ट, पती पत्नी व कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा अल्पवयीन म्हणजे तुमचा जर मुलगा असेल, म्हणजे पती पत्नी मुलगा किंवा कुटुंबातील एखादा ज्येष्ठ व्यक्ती असेल आणि त्याला जर पी एम किसानचा लाभ त्या ठिकाणी मिळत असेल तर कुटुंबातील एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी हा लाभ देण्यात येणार आहेत. त्याची पडताळणीही करण्यात येणार आहे. तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी या सदस्यांचा लाभ त्या ठिकाणी स्थगित करण्यात येणार आहे. म्हणजे कुटुंबातील एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी पी एम किसानचा लाभ मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जर जमीन
जमीन जर तुमच्या नावावर झालेली असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही.
आता दुसरी गोष्ट, तुमची के वाय सी राहिली असेल तर के वाय सी करून घ्या, डी बी टी लिंक नसेल तर डी बी टी क लिंक त्या ठिकाणी करून घ्या. पण पी एम किसानच्या ऑफिशियल साईटवरती ही महत्त्वपूर्ण म महत्त्वपूर्ण सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा पी एम किसानचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. जो विसावा हप्ता वितरित झालेला आहे, कुटुंबातील जर एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी मिळालेला असेल तर बाकीच्या व्यक्तींना तो तात्पुरता त्या ठिकाणी लाभ बंद करण्यात आलेला आहे, अशी सूचना त्या ठिकाणी पी एम किसानच्या साईटवरती देण्यात आलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.